अधिकारी यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कुमरे, महिला उपाध्यक्षा प्रदेशच्या सुजाताताई डेरे, जे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये त्यांनी काम केलं ते चिखले सर, सत्यम खंडाळे, सगळ्यांचे नाव घेतले ना, भाऊसाहेब निमशे, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेले सर्व आदरणीय बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी, खरं तर हा कार्यक्रम आज जे विद्यार्थी चांगल्या गुणांनी पास झाले, जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं काम करते त्यांचा सत्कार करणं, त्यांच्या पाठीवर हात फिरवणं, त्यांना प्रोत्साहन देणं हे कार्यकर्त्यांचं काम असतं. तेच काम आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळाले त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक, गुलाबाचं फुल आणलं ना, ते गुलाबाचं फुल त्यांना नाश्ता ठेवलाय का? जेवण जेवलं ना, हे सर्व.